नमस्कार, मी Dr. Vedprakash Dongaonkar आज आपल्यासमोर माझी एक कविता सादर करतो. कविता आधुनिकता आणि उत्तराधुनिकता याला अनुसरून आहे. आमच्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली अन आमच्या देशाने आधुनिकता व उत्तर आधुनिकता पाहिली. उत्तर आधुनिकतेचे फूल मोठ्या मोठ्या महानगरातून उगवलं, फुलवलं आणि कोमेजून घातलं जातं रोज. उत्तर आधुनिकतेचे फूल मोठ्या मोठ्या महानगरातून उगवलं, फुलवलं आणि कोमेजून घातलं जातं रोज. आणि आमच्या ग्रामीण भारतामध्ये आधुनिकतेचा अर्थ, व्याख्या आणि व्याप्ती यावर चर्चा करण्यातच वेळ जातो रोज. त्या महानगरात जात धर्म तर सोडा, आडनाव विचारण्याची फुरसत नाही. त्या महानगरात जात धर्म तर सोडा, आडनाव विचारण्याची फुरसत नाही. आणि आमच्या ग्रामीण भारतात जाती धर्मावर बोलल्याशिवाय कुठला धंदा नाही. म्हणतात त्या महानगरात प्रेम आपुलकी नाही, पण ग्रामीण भारतात आपल्या आपल्यात तरी प्रेम आहे का? म्हणतात त्या महानगरात फार मोकळे वागतात लोक, पण ग्रामीण भारतात आपण अनावश्यक असलेल्या बंधने तोडली आहेत का? आजही आपण आपल्या ग्रामीण भारतात एकीकडे स्वातंत्र्य आणि समतेची आवश्यकता सांगत बंधुतेची अपेक्षा करतो आणि दुसरीकडे आपल्याच माणसांकडून आपल्याच माणसांना संपविण्याचा न्याय करतो. आमच्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे झाली अन आमच्या देशाने आधुनिकता व उत्तर आधुनिकता पाहिली. धन्यवाद.